नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, काल संसदेत काही खासदारांना निलंबित करण्यात आले. या खासदारांची एकूण संख्या ही 78 आहे आणि त्यामध्ये लोकसभेतील 33 तर राज्यसभेतील 45 खासदारांचा समावेश आहे. या खासदारांना असं घाऊकपणे का निलंबित करण्यात आलं हा प्रश्न प्रत्येकाला पडलेला आहे. अर्थात त्यामागे निश्चित अशी काय खेळी आहे असा प्रश्न भाजप समर्थक किंवा मोदी समर्थकांना पडणं स्वाभाविक आहे. तर दुसऱ्या बाजूला विरोधकांच्या हातात हे एक कोलीत गेलेलं आहे. कालपासून बोंबाबोंब सुरू झालेली आहे, लोकशाहीची हत्या, त्यानंतर संविधान आता बदलणार वगैरे वगैरे. जसं हे पुरोगामी किंवा विरोधी पक्ष सातत्याने गरळ ओकत असतात तसंच कालपासून जोरदार सुरू झाले. या खासदारांवर निलंबनाची कारवाई केली ती कशामुळे, तर त्यांनी संसदेत गोंधळ घातला. आणि गोंधळ कुठल्या विषयावर होता, तर संसदेची सुरक्षा व्यवस्था भेदली आणि त्याबद्दल गृहमंत्री अमित शहा यांनी निवेदन करावं या मागणीसाठी या खासदारांनी हा गोंधळ घातला होता. आता मंडळी, एक गोष्ट विचारात घेण्यासारखी, अमित शहा हे संसदेत आपल्याला नियमित दिसतात, मग ती लोकसभा असो किंवा राज्यसभा असो, आणि सुरक्षा व्यवस्था भेदणं यासारख्या गंभीर विषयावर अमित शहा निश्चित बोलू शकले असते. पण मित्रांनो, काल अमित शहा सभागृहात आलेच नाही, ना लोकसभेच्या सभागृहात आले ना राज्यसभेच्या. मग कालचा दिवस अमित शहा गैरहजर का राहिले हाही एक मोठा प्रश्न आहे की विरोधकांच्या हातामध्ये हे कोलीत द्यायचं होतं अशी काही खेळी होती का? कारण निलंबित केल्यानंतर गदारोळ होणार, लोकशाहीची हत्या म्हणून आरोप होणार, मोदी सरकार देश लुटतंय म्हणून आरोप करणार, काही काही जे काही मनात येईल ते सगळे आरोप करणार, हे क्रमप्राय होतं. आणि आता मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्यासाठीच भाजपने ही खेळी केली होती का, असाही प्रश्न निर्माण होतो. मंडळी, आपल्याला आठवत असेल की आज इंडी आघाडीची दिल्लीत बैठक आहे आणि हे जे खासदार निलंबित झालेले आहेत त्यामध्ये टीएमसी म्हणजे तृणमूल काँग्रेसचे खासदार आहेत, त्यानंतर जनता दल म्हणजे लालूंच्या जनता दलाचे खासदार आहेत, काँग्रेसचे द्रमुकचे खासदार आहेत, राष्ट्रवादीचे खासदार आहेत. एकंदरीत इंडी आघाडीमध्ये सहभागी होणाऱ्या पक्षांचे हे खासदार आहेत.
आणि त्यामुळे एक शंका मनात अशी येते की ही खेळी खुद्द भाजपने तर खेळली नसेल आणि ती खेळी काय असेल किंवा असू शकते याची चर्चा मी आता इथे करणार. मंडळी, इंडी आघाडी ही भाजपच्या विरोधात होणार आहे आणि लोकसभा निवडणुकीपर्यंत ही इंडी आघाडी टिकेल का हाही एक महत्वाचा प्रश्न आहे. इंडी आघाडीमध्ये ज्यांना ज्यांना भाजपला आणि विशेषतः मोदींना हरवायचंय ते सगळे पक्ष या इंडी आघाडीच्या झेंड्याखाली एकत्र आले. आता या आघाडीमध्ये जे पक्ष आहेत त्यांचा क्लिअर कट मोदींना विरोध आहे आणि एकमेव अजेंडा घेऊन ते लोक वावरत आहेत. मंडळी, देशाच्या हिताचं, देशाच्या संरक्षणाच्या हिताचं ते काहीच बोलत नाहीत किंवा इकडचे मूल निवासी म्हणजे हिंदू यांच्या हिताचं काही बोलत नाही. त्यांचा एकमेव अजेंडा आहे आणि तो म्हणजे मोदींना हरवणं. मग ते विकासाची भाषाही त्यात बोलत नाहीये. अशा वेळेस मोदींना हरवण्यासाठी ही मंडळी एकत्र आलेली आहेत आणि त्यांचं एकत्र येणं हे भाजपच्या पत्त्यावर पडणार आहे. का मित्रांनो? कारण हे सगळे पक्ष इंडी आघाडीच्या झेंड्याखाली एकत्र आले तर मतांचं ध्रुवीकरण होणार आहे आणि हे मतांचं ध्रुवीकरण अर्थातच भाजपला तारणार असं ध्रुवीकरण आहे. तीन राज्यांमध्ये ज्या निवडणुका झाल्या म्हणजे राजस्थान, मध्य प्रदेश आणि उत्तराखंड, तिथे भाजपने विजय मिळवला. तेलंगणामध्ये काँग्रेस आली आणि त्यानंतर म्हणजे या विधानसभा निवडणुकीनंतर इंडी आघाडी होणार की नाही होणार असा प्रश्न निर्माण झाला. आणि जर ही इंडी आघाडी झाली नाही तर मतांचे ध्रुवीकरण होऊन भाजपला त्यात वरचष्मा मिळणार नाही अशी शक्यता निर्माण झाली होती. आणि त्या अर्थाने, मतांच्या ध्रुवीकरणाच्या अर्थाने इंडी आघाडी किमान लोकसभा निवडणुकीपर्यंत तरी इंटॅक्ट राहिली पाहिजे असा भाजपचा प्रयत्न निश्चितच आहे. आता काल ह्या 78 खासदारांना जे निलंबित करण्यात आलं आणि त्यामुळे ते खासदार ज्या पक्षाचे आहेत ते पक्ष खवळले, भाजपवर खवळले आहेत, नरेंद्र मोदी अमित शहांवर खवळले आणि त्यामुळे त्या रागात मित्रांनो हे आता एकत्र येणार आहे. आज दिल्ली येथे होणारी इंडी आघाडीची बैठक जोरदार होणार. हे सगळे अगदी झाडून त्या बैठकीला हजर राहणार आणि त्याचं कारण अर्थातच त्यांच्यावर झालेली कारवाई आहे, त्यांच्या खासदारांवर झालेली कारवाई आहे आणि त्यामुळे रागात द्वेषात हे एकत्र येणार आहेत आणि ते एकत्र येणं, ते इंटॅक्ट राहणं हेच भाजपला अपेक्षित आहे. 4 राज्यातल्या विधानसभा निवडणुकीनंतर इंडी आघाडी होणार की नाही होणार हा प्रश्न होता, पण या खासदारांना निलंबित करून भाजपने आघाडी एकत्र करण्यासाठी कारण दिलेलं आहे आणि ते कारण घेऊन आता हे इंडी आघाडी एकत्र येणार आहे, त्याचे आमदार एकत्र येणार. मंडळी, त्यांचं एकत्र येणं हे भाजपच्या पथ्यावर पडणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आघाडीमध्ये आपण जातो आणि आता आघाडीमध्ये राहिलं पाहिजे, नाही राहिलं तर आपलं काही खरं नाही हे त्यांना पटलेलं आणि त्यामुळे प्रत्येक नेता इंडी आघाडी एकत्र ठेवण्यासाठी झटत असणार आणि त्याचा परिणाम त्यांच्या त्यांच्या मतदारसंघावर होणार आहे. इथे लक्ष द्यायचं, इंडी आघाडी एकत्र ठेवण्यासाठी लक्ष द्यायचं की मतदारसंघ इंटॅक्ट ठेवण्यासाठी लक्ष द्यायचं, अशी विभागणी होणार आहे. आणि त्यामुळे एकतर इंडी आघाडीत गेल्यामुळे त्यांच्या मतदारसंघात दुर्लक्ष होऊन भाजपला त्याचा फायदा होणार आहे. आणि दुसरं जे मी सुरुवातीला सांगितलं की मतांचं ध्रुवीकरण, हे सगळे पक्ष एकत्र आल्यावर मित्रांनो 1 to 1 लढाई होईल आणि 1 to 1 लढाईमध्ये हिंदूंच्या बाजूची जी सगळी मतं आहेत ती सगळी भाजपकडे एकवटणार आहे आणि त्यातून भाजपला 2024च्या लोकसभा निवडणुकीत एक मोठी आघाडी किंवा सगळ्यात जास्त जागा मिळू शकतात. हे सगळं घडवण्यासाठी मित्रांनो कदाचित या खासदारांचं निलंबन केलं जावं अशी खेळी भाजपने खेळली असल्याची शक्यता आहे आणि ती अर्थातच भाजपच्या पथ्यावर पडणारी. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.